धर की ब्लॉग बनव.
धरा.
ए पावडर नको लावू, आठ मिनिटात तयार करून दे. चल धर.
म्हणाली नानाला सांग काहीतरी.
धर पाट दिस ना, चल.
मी निघाल होती मध्येच काहीतरी करून ठेवलं.
काय नाही ती बुचुडा बुचुडा बांध, चल.
बुचडा बांध.
बुचुडा बांध, बुचुडा बांध, चल. आठ मिनिटाचा व्हिडिओ मला तयार पाहिजे. चल लवकर. मित्रांनो आता सध्याचं नियोजन तुम्हाला सांगतो, ब्लॉग बनवायचं नियोजन कोमलकडे आज सोपवलेलं आहे, कारण की जुळलं पाहिजेत, आलं पाहिजे, सगळं केलं पाहिजेत. मलाच बसली पावडर लावायचं सगळं, मला पांढरं शेपट केलंय, बघितलं का?
मग मी माझ्या हातावर घेते तर तवर लगेच तुम्ही आलाय ब्लॉग बनवा ब्लॉग बनवा बनव.
बनव धर धर, नाटकी करू नको.
धर धर
नीट धर की सरळ जरा, सरळ धर की, तसं वाकडा तिकडं कुठं तर
पिलो का हो? सारखं माणसाला वा सारखं वाकड लावते तर हा
सरळ धर मोबाईल. अगं तू अर्धी दिसती, मी अर्धा दिसतोय.
दिसताय का आता?
बघ बरं आता मी किती भारी दिसायला लागलोय.
हातात मोबाईल धरला काय वाकड तिकडे होत आहे काय?
मी भारी दिसायला लागलोय का ना आता सांग बरं.
दिसतंय, त्याच्यासाठी धरलाय मोबाईल.
ए त्यासाठी धरलाय. तिकडं काय मी काय
पिला ना ना हात इकडं तर कोण सुद्धा नाही.
बोलची फिलची नुसतं मोबाईल घेऊन कुठं फिरतीये? बोल बोलची फिलची नुसतं मोबाईल घेऊन इथलं तिकडे पळती. तो ब्लॉग बनवायचा म्हणल्यावर माणसाने चार शब्द बोललं पाहिजे त्यातमध्ये.
अहो मी पोरं आहे ते का बघत होती इकडं.
अगं पोर आहेत का मग आता? थांबा बायांनी मित्रांनो, पोर आहेत का इकडं तिकडे बघते आता कोण कुठं दिसा नाही इथं, असं तसं बोल ना जरा. चल कुठं पोर आहेत बघ.
अरे माऊली हो, नानाला यायला लागले.
हा असं असं बोलावा प्रत्येक शब्दागणी.
हा प्रत्येक शब्दागणी दिसू द्या, अर्ध दिसू द्या नाही तर हाफ दिसू द्या, कसं दिसू द्या कसं नग पाय मध्ये चला.
अर्ध दिसतंय या त्यात. तो एवढ्या सणा सणा नसतं चालायचं.
ए काय करताय तुम्ही कोपऱ्यात घुसून?
आम्ही इथं जेवण बनवतोय.
भाजीपाला बनवताय? काय बनवती?
मी इथं हे बनवती या.
काय मुंडक्यात मुंडकी घाला. काय बनवते?
ही मास.
अहो मास बनवती? चको तू काय बनवती? अगं नीट बोल.
काय नाही बोलणार.
बर हो ना ना मध्ये मध्ये चमचा ढवळतात ते बघ.
माझी म्हणते.
हो हो त्यांचं घर का मोडलं?
कोणाचं घर आहे काय त्यांचं?
मग काय टाका खाली ते
अयो खिडकीत तर काय केलंय गुडीने हे ताईने छकुने.
उचलायचंय सगळं ते उचलायचंय वा.
हा
किती वेळ झाला पाऊस येतोय, काय करताय तुम्ही घरात?
काय करतोय घरात मी?
नाही का का हा मला हाणल्याबद्दल
तुझ्या आईला, तुझ्या आईला काय, तुझ्या आईला, तुझ्या आईला.
ती म्हणतो माझ्या आईला काय करता तुम्ही?
मी कोण आहे? कोण हो.
गप्पा की. मला हाणलं ते पिसळते, मग पिसळू द्या चांगला. माऊली
काय काय मी हाणता.
आ आ बुकी घाले एक तोंडावर.
काय काय झालं तिकडे? हो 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 हो
माऊली
थांब थांब, हाणतो हिला.
चला आपण जाऊ.
हो हो, खाणतो खाणतो आमची माऊली. माऊली आईला हाणू का आता?
माझी आई हाय, माहिती का तुम्हाला?
दाबणार का मग? तर मित्रांनो मध्येच माऊलीने केला राडा. माऊलीने आता बराबर तुम्हाला सांगतो हे हे जर नर दाबायचा विचार चालला होता.
तुम्हीच माझा राडा केलाय, माऊलीने नाही केला.
आणि ओ वहिनी काय दोन चार शब्द राव हे कडलं बेळगावचं हा ना की तुम्ही काहीतरी
बाप काय नाही, मस्त.
थोडं कन्नड बोलून दावा बरं. हा येते की कन्नड तुम्हाला?
म्हणाले हाय की माग. आव ग.
अरे म्हणलं काय कन्नड इकडे चल.
हा गार लागते मग दरवाजा लाव का मी?
ए ग बस ग बस. का ग? अरे चावू नको. म्या काय केलंय म्या काय केलंय
कसं वाटतंय?
म्या काय केलंय?
माझ्या आईला हाणतं वय.
कुणाच्या? तुझ्या आईला हाणलं? तुझ्या आईचं नरड दाब. तुझ्या आईचं नरड दाब, नरड दाब.
टाकलं ग.
अयो चावू नको.
गप्प
अयो हा काही पिल्या तर मधीच आला आता काय. अयो पिल्या तू का चावतो या?
दाब.
पिल्याने चान्स आणला की चावला गय.
हाण नानाला, हाण.
पिल्या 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 आईचं नरड दाब.
लय हाणतं ती.
बाबा इथं बस, इथं बस.
होय माऊली, तुला कोणाची माया येते का? नानाची येते का? हा मग मग नरड कोणाला दाबायचं, माझं का नानाचं?
ए माझ तुला मी फिरायला नेत नसतो आता.
मी आपण जावा
जा आई कुठे जात नाही बघा तुम्ही. हा
जाती माहिती का?
जाऊ सांगा जाऊ.
हा का? कुणी हाणलं? नानाने कुणाला हाणलं? त्याला वय त्याने हाणलं वय नानाला.
तर मित्रांनो पोपळला गावाकड इकडं तिकडं कुठं कुठं पाऊस चालू आहे ते नक्की सांगा.
मम्मी
इथं तर बेळगावला मस्तपैकी पाऊस चालू आहे दुपार धरणं दुपार धरणं चालू आहे पाऊस.
घ्या.
ए
तुम्ही काय तर कराय आता त्याला.
बोल की.
आता कसं बोलू? तोंडाला कुलूप लावले काय? पाऊस येतोय बाहेर.
पाऊस येतोय.
बर करा वहिनी चहा पाणी करा, चला
हा हा करायचं. चहा पाणी करा.
चहा पाणी करा.
पाऊस पडला की लगेच चहा केलाच पाहिजे काय?
आता पाच वाजल्या कोमल,
हा पाच वाजल्या वय.
तू पिऊ नको.
का माझ्या काय पटतच नाही.
तिथं काय लागलं कानाला तिकडे?
औ!
हमकी काढतोय
काढताय का वडताय?
बघू दे थांब.
मनानी
हे कोण कसं का दहा रुपये लिहावणी असं असं केलं आता तो
लय दुखलं.
डोळं चकमकावलं. चको काय नियोजन आहे?
काय नाही, पाकिटात पैसे ठेवायचे.
पाकिटच घेऊन फिरते.
तो कधी बाय करतोय.
ए का ग?
हाय करतोय हाय.
हा
इकडून चिमटा घेतोय तुम्ही, इकडून गाल वाढताय, पोरग केस वाढताय, मला म्हणताय धरण मोबाईल ब्लॉग बनव. माऊली का
माऊली लय हानी ना तुला मी हानू का?
माझी मम्मी आणि आई हाय माझी, कळतं का तुम्हाला?
होय.
हा
आयो पिल्या सर. अरे एक अरे पिल्या ए सर की माऊली आता मोबाईल दिसना होय, मोबाईल दिसना होय तिला.
होय. आल्या आल्या तुम्ही थांबा की, तिकडं कुठं हात काढताय तुमच्या हातात काढ.
हा तुला ओय गपकी पोरा, तिला मोबाईल दिसना का हातात? ए पोरा सर.
ऐकून घ्या की, त्या दिवशी आल्या आल्या तुमच्या हातात मोबाईल होता, तुम्ही काय म्हणला माझा मोबाईल कुठे?
हा ओ माऊली गपकीला का?
स्वतःच मोबाईल तर ध्यानात राहते का तुमच्या? तसंच पाहिजे.
माऊली एक कमेंट आली, तुझी भाषेत कळा नाही कोणाला.
आणू नाही माऊली बंद कर.
अरे तू काय म्हणतोय तीच कळा नाही.
बस आपलं
व्हिडिओ
दिसत म्हणावं खाली आम्ही.
अयो अयो तोंड कसं करतय पोरीनोनी पोरीनोनी तोंड करतय, पोरीनोनी पोरीनोनी तोंड करतय, पोरीनोनी. त्या पोराला ओढ ग, त्या पोराला ओढ, त्या पोराला ओढ ओढ.
लागन लागन. झालं का?
तर असून द्या मित्रांनो, मस्तपैकी नियोजन झालंय आणि पाऊस पण
कशाच नियोजन? कशाचं?
व्हिडिओ तर कशाचं म्हणजे चांगला व्हिडिओ झालाय असं म्हणायचं होतं मला. अरे पोरा गप केला काय
आता पा पाऊस पाऊस उघडल्या माऊलीला गार्डन मध्ये घेऊन जायचं चिखलात नाचायला.
काय आहे कुठे?
गाजर आहे, कॅरेट आहे, कॅरेट म्हणा.
अग
मी तर काय
पोर हा का हातावर असं दोन करतोय का?
हा.
आ, बास की.